जमिनीच्या सुपीकतेसाठी आम्ही तूर या पिकाबरोबर हिरवळीचं खत घेतो आणि याच्यात आधी आम्ही पूर्ण लॉकिंग केलं होतं. आता डवऱ्यांनी काढलं ते लॉकिंग, कारण पहिले सुरुवातीचे दोन पाऊल दोन तीन पाणी पूर्णपणे थांबवले. आता दोन दिवसाची उगाळ गेली तर याच्यातलं लॉकिंग काढून टाकलेलं आहे आम्ही. तर इथे मुख्य उद्देश उत्पादनही घ्यायचं आहे, हिरवळीच्या खतातून जमिनीची सुपीकता वाढवायची आणि पाण्याचं नियोजन करायचं, असं तिन्ही दृष्टिकोन या पीक पद्धतीतून आमचं असते. उताराला आडवी पेरणी केलेली आहे, पाणी तसंच पूर्ण थांबते इथे, पण पाणी थांबून पिकाला कोणताच अपाय होत नाही, कारण नैसर्गिक शेती आहे. त्याच्यामुळे आणि वरिंब्यावर लावलेलं आहे, हे सगळे वरिंबा आपल्याला दिसते आहे, हे वरिंब्यावर लावलेले आहे आणि वरिंब्यावरच हिरवळीचं खताचं नियोजन केलेलं आहे. इथे तुरीचं अंतर, याचं सेंटर दोन तासाच्या तुरीचं सेंटर आणि इकडल्या दोन तासाच्या तुरीचं सेंटर हे साडेबारा फूट आहे. त्याच्यात दोन तासं जोडजोड केलेली आहे. हे पूर्ण पावसाळ्यात शेवटी पूर्ण झाकून जाते. हे हिरवळीचं खत साठ दिवसानंतर याला कापून आम्ही मल्चिंग करतो. मल्चिंग केल्यामुळे मोठं बायोमास तयार होते आणि त्या मल्चिंगमुळे पाण्याचं बाष्पीभवन होत नाही, ओलावा टिकून राहतो, तुरीला पाण्याची जास्त गरज भासत नाही. अशा रीतीने जमिनीची सुपीकता, पाणी आणि उत्पादन हे तिन्ही लक्ष. उत्पादन का वाढते? जसं जसं हा खत कुजतो आणि त्याच्या मुळात अन्न घेणाऱ्या तिथपर्यंत येतात तिथपर्यंत मोठं मल्चिंग हे त्याला मिळते आणि मग हेच मल्चिंग जीवजीवाणूंच्या साहाय्याने अनेक मार्गातून कुजून त्या तुरीच्या पिकाला हे खत उपलब्ध होते. अशा रीतीने हा जो हिरवळीचा खत आहे जवळपास नऊ इंचापासून एक फुटापर्यंतचा हिरवा थर तयार होतो. मग कुजून कुजून ते पूर्ण जमीन तिची सुपीक होते. अशा रीतीने दुसऱ्या वर्षी जिथं हिरवळीचं खत आहे तिथं तुरीचं पीक आणि जिथं तूर आहे तिथं हिरवळीचं खत, असं कॉम्बिनेशन केलं तर तुरीचं पण उत्पादन वाढते आणि जमिनीची सुपीकता पण वाढते. म्हणून आम्ही जमिनीच्या सुपीकतेबद्दल अत्यंत दक्ष राहतो आणि अशा सोप्या सोप्या पद्धतीने आम्ही जमिनीची सुपीकता पण तयार करतो. मग इथं पिकात निघालेलं तण, हिरवळ हिरवळीचा बायोमास हे पहिली कटिंग साठ दिवसांनी होते. याच्यात बाजरा टाकलेला आहे. बाजरा आणि ही चवळीचा चवळी, बाजरा आणि बोरू हे तीन मिश्रित आहे. आपल्याला इथे दिसते आहे, हे बघा, हे इथे हे चवळी आहे, हे चवळी आहे, हे बाजरा आहे, हे बोरू आहे, हे हे बोरूचं झाड आहे. म्हणून हे इथे बघा, हे बाजरा, हा बाजरा याला कप कटिंग केल्यावर पावसाळ्यात परत फुटवे येतात. मग एकदा नव्वद दिवसांनी त्याच्यातलं निघालेलं तण आणि हे कापून परत त्याला मल्चिंग करून टाकतो. अशा रीतीने जमिनीची सुपीकता या तीन हिरवळीच्या खतातून मिळते. बाजरा, बरबटी आणि बोरू या तीन पिकातून आम्ही त्याची सुपीकता वाढवतो.
आमच्यासमोर सगळ्यात मोठं चॅलेंज तोच आहे. जमिनीची सुपीकता आम्ही जर नाही वाढवली तर ही शेती शाश्वत होऊ शकणार नाही. म्हणून सतत जमिनीच्या सुपीकतेवर आणि पाण्यावर हा आमचा सतत भर असतो.